ओम सृष्टी स्थिती विनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते. शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या एकोणपन्नास. प्रिय, तुझे सव्वीस जानेवारीचे पत्र इथे अठ्ठावीस जानेवारीला पोहोचले. आपल्या आईला जेव्हा कोणते मूल आई आई म्हणून हाक मारतो तेव्हा काय त्याला आई या शब्दाचा अर्थ माहिती असतो? त्याला तर केवळ आपली आई हवी असते. त्याचप्रमाणे तुला तुझ्या मंत्राचा अर्थ जाणून घेण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. इतके तर तुला कळलेच असेल की तुझ्या मंत्रजपाचा उद्देश तुझ्या इष्टदेवाचे दर्शन करणे हाच आहे. जप करीत रहा. सुरुवातीला तर जप करताना मन एकाग्र नाही होऊ शकणार. पुढे काही वर्षानंतर मन थोडे थोडे एकाग्र होईल. त्यानंतर इष्टदर्शनासाठी व्याकुळता येईल आणि जप करण्यातच आनंद येईल. नंतर तुला निरंतर जप करीत राहण्यात आनंद मिळेल. तुझे मनही शुद्ध निर्मळ होऊन जाईल आणि इष्टदर्शनास योग्य होईल. तुर्तास जप करीत रहा. मी तुझ्या मंत्राला लिहून घेऊन तुला पाठवीत आहे. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.